हाय, मी अस्मिता. आज आपण अतिशय पौष्टिक लाल भोपळ्यापासून सगळ्यांना आवडेल असा मस्त पौष्टिक आणि पटकन होणारा नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. इथे मी पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे. भोपळा आधी किसून घेऊया. तर भोपळा मी इथे किसून घेतलेला आहे. वाटीने मोजला तर एक वाटीभर हा किस आहे. एका मोठ्या बाउलमध्ये हा किस काढून घेऊया. यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घालून घेते, एक वाटीभर कोथिंबीर घालून घेते, चवीपुरता मीठ घालून घेऊ आणि या सगळ्या गोष्टी हाताने अगदी व्यवस्थित चुरून चुरून मिक्स करून घेऊया. असं हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलं की कांद्याला भोपळ्याला पाणी सुटतं. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. इथे मी एक चमचाभर मिरची पावडर घातलेली आहे, थोडी हळद घालून घेते, चमचाभर धणे जिरे पावडर घातलेली आहे आणि एक टीस्पून ओवा हातामध्ये असं थोडासा क्रश करून घालते. आता हेही आपण हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. भोपळ्याला कांद्याला पाणी सुटल्यामुळे हे मिश्रण बऱ्यापैकी ओलसर झालेलं आहे. आता यामध्ये मी दीड कप ज्वारीचं पीठ घालून घेते आणि अर्धा कप बेसन घालून घेते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण साधारण थालीपीठाला भिजवतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर आणि धिरड्यासाठी भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. मिश्रण आधीच बऱ्यापैकी थोडंसं ओलसर असल्यामुळे पाणी कमी लागतं, त्यामुळे अंदाज घेत घेतच थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. तर साधारण इतपत घट्टसर हे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूपही पातळ नाही आणि खूपही घट्ट नाही आहे. गॅसवर मी एक भिडाचा तवा ठेवला आहे, त्यावर एक चमचाभर तेल घालून घेते. तेल अगदी व्यवस्थित पसरवून घेऊया आणि आपण केलेल्या पिठापैकी एक ते दीड चमचा पीठ तव्यावर घालून घेऊया. चमच्याने पीठ व्यवस्थित पसरवून घेऊया. बऱ्याचदा कुरकुरीत थालीपीठ खायला खूप आवडतात, पण करायचा कंटाळा येतो. थालीपीठ करताना कापडावर थालीपीठ थापा, मग तव्यावर टाका. बऱ्याच नवशिक्यांना हे जमतही नाही, त्यामुळे अशा पद्धतीने थालीपीठ करायला अगदी सोपं जातं. फक्त पीठ भिजवताना थोडं जास्त पाणी टाकायचं आणि थालीपीठापेक्षा थोडं सैल पीठ भिजवायचं. आता चमच्याने याला होल करून घेऊयात. म्हणजे यामध्ये तेल टाकलं की सगळ्या बाजूने थालीपीठ अगदी छान शिजतं आणि मस्त कुरकुरीतही होतं. कढीने एक चमचाभर तेल घालून घेऊया आणि या छिद्रांमध्येही तेल घालून घेऊया. आणि आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून यावर झाकण ठेवून थालीपीठ दोन एक मिनिटासाठी खालच्या बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत होऊ देऊया. आता आपण चेक करूया खालच्या बाजूने थालीपीठ व्यवस्थित झालंय का. वरची बाजू व्यवस्थित कोरडी झालेली दिसते. आता उलटवून बघूया. तर थालीपीठ अगदी मस्त कुरकुरीत झालेलं दिसते. दुसऱ्याही बाजूनी आपण हे थालीपीठ होऊ देऊया. गॅसची फ्लेम आता थोडी मोठी करते आणि आता झाकण ठेवायची गरज नाहीये. साधारण एखाद मिनिट खालच्या बाजूनी झाल्यावर उलटवून बघूया. तर थालीपीठ ह्याही बाजूनी अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर इथे आपलं अगदी झटकीपट असं ज्वारीच्या पिठाचं लाल भोपळ्याचं थालीपीठ तयार झालेलं आहे. लाल भोपळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन ए असतात, भरपूर फायबर्स असतात, ज्वारीच्या पिठातही भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे एक थालीपीठ जरी खाल्लं तरी मस्त पोट भरतं. असं हे थालीपीठ नक्की करून बघा. नाश्ता झाल्यावर जेवणासाठी आज मी गिलक्याची डाळ घालून भाजी केली.
त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अर्धा किलो गिलके आणले होते, त्यापैकी एक गिलकं भजी करण्यासाठी ठेवून दिलं. माझ्या मुलाला गिलक्याची भजी खूप आवडते. आता याची भाजी करूया. सगळ्यात सुरुवातीला गिलके अगदी व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. गिलके जास्त जून असतील तर साल काढते, नाहीतर मी साल काढत नाही. गिलके छान कोवळे आहेत. मी कधीकधी गिलक्याची भाजी थोडं शेंगदाण्याचं कूट टाकून थोडी कोरडी करते आणि कधीकधी डाळ टाकून थोडीशी ओलसर भाजी करते. तर आज मी मुगाची डाळ टाकून गिलक्याची भाजी करणार आहे, ती तुमच्यासोबत शेअर करते. अशी भाजी बरेच जण करतही असाल, यापेक्षा वेगळ्या पद्धतीने तुमच्याकडे कशी भाजी करतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे मी गिलके असे कापून घेतलेले आहेत. आता खलबत्त्यात मी लसूण, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट करून घेते. तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, पाकळ्या थोड्या मोठ्या आहेत. एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा जिरं घेतलेलं आहे. आता या सगळ्या गोष्टी मी थोड्याशा कुटून घेते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मिक्सरवर थोडं फिरवून घेऊ शकता. खूप अगदी बारीक पेस्ट करायची नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवते आहे. तर साधारण इतपत जाडसर याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. पाववाटी मुगाची डाळ एक तासापूर्वी मी भिजत घातली होती. डाळ अगदी छान भिजली आहे, दुप्पट झाली आहे. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल छान गरम झालं की यामध्ये कुटून घेतलेली आलं लसूण मिरचीची पेस्ट घालून घेते. यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पानं घालून घेऊया आणि लसणाचा रंग थोडासा बदलेपर्यंत ही पेस्ट आपण परतून घेऊया. आता गॅसची फ्लेम अगदी लो करते आणि यामध्ये काही मसाले घालून घेऊया. यामध्ये मी आता पाव चमचा हळद घालून घेते, एक चमचाभर लाल मिरची पावडर घालून घेते, एक चमचाभर धणेजिरे पावडर घालून घेते. मसाले थोडेसे तेलात परतून घेऊया. इथे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले तेलात करपू शकतात. आता यात कापलेले गिलके घालून घेऊया. गिलके एखाद मिनिट तेलामध्ये छान परतून घेऊया. गिलके व्यवस्थित परतून झाले की यामध्ये आता आपण मुगाची डाळ घालूया. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यात थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. भाजी शिजताना अशी थोडी कोथिंबीर घातली की भाजीची चव जास्त छान लागते. आता यात चवीपुरता मीठ घालून घेऊया. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यावर मी झाकण ठेवते. झाकणावर अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया, म्हणजे पाणीही गरम होईल. आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून भाजी तेलात अशी शिजू देऊया.
तर इथे साधारण दोन तीन मिनिट झालेले आहेत. ताटावरचं पाणी गरम झालेलं आहे आणि इथे गिलक्यांनाही पाणी सुटलेलं आहे. आता यात मी पाणी घालून घेते. जर तुम्हाला जास्त कोरडी भाजी हवी असेल तर पाण्याचं प्रमाण कमी घाला, पण आमच्याकडे थोडी रसरशीतच भाजी आवडते म्हणून मी पाणी जास्त घातलेलं आहे. आता पुन्हा यावर झाकण ठेवते आणि सात आठ मिनिट ही भाजी अशीच शिजू देऊया. तर इथे भाजीला छान उकळी आलेली आहे. आपण भाजी शिजली का चेक करूया. तर भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे, डाळही छान शिजलेली आहे. यात आपण मुगाची डाळ घातलेली आहे, त्यामुळे भाजी गार झाल्यावर अजून घट्ट होते. मुगाची डाळ घातल्यामुळे भाजी चवीलाही खूप छान लागते. तर इथे दुपारच्या जेवणाचं ताट तयार आहे. गिलक्याची भाजी, आंब्याचा रस, थोडेसे काकडी गाजर आणि आंबट गोड कैरीचं लोणचं याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे आणि पोळी. आज आपण केलेलं लाल भोपळ्याचं आणि ज्वारीचं थालीपीठ आणि गिलक्याची भाजी यातला कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडला हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.